बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे.
हा, एकल्याने तो
ए, बस, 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 हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला.
हा?
बोलावं लागेल त्याला.
एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय जिल्हा.
मादरचोद, एवढं सगळं कोण करतो?
जिल्हा मागाय.
हरामखोर, सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो.
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
माणसाला ए? काय करतो तू? आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस? मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू नको का बस, तुम्ही काय बोलू नका. गावाची बेकारी नाश्ता बंद करतो सगळीकडे.
तू तर असं कसं काय आहे? हा?
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला मग आमच्या मामाला
झक मारायला तू जायत ना हरामखोर, नाही तर मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो तू, जातो जा जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू? माझ्या मामाचा हिरमट करतो?
मी कुठं काय म्हणलं?
मग जाऊ द्या म्हणल्यावर.
माहितच की.
अजिबात हे करायचं ना.
तू ना ना तू जर आज पण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो 12 मध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए, तुम्ही कशाला आले? तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत त्यांना तू सांगतो, तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
तू गप बस, तू गप बस, तू शांत बस. आम्ही बोलतो, शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा, जाय घाई इकडे इकडे तुझ्या.
जा तू, जा.
आदर्श गावात राहतो.
जा तू.
एक ऐकल्या.
चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
करतोय हा एकला चला, मी ऐकलं तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर्शत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो. अरे मादर्शत सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.